इरळी तालुका कवठे महांकाळ येथे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये लहान विद्यार्थिनींचे भाषण घेण्यात आले. तसेच अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. राजे उमाजी नाईक यांची जयंती ग्रामपंचायतमध्ये पण साजरी करण्यात आली. त्यावेळी सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच समाजातील युवा कार्यकर्ते सागर गुजले, अक्षय गुजले, अरुण मलमे, आबासाहेब खांडेकर, श्रीवर्धन शेळके, प्रदीप पाटील, संतोष यादव, सागर खामगळ, अमोल पाटील, अण्णासाहेब गुजले, राजू गुजले, काशीलिंग गुजले, बालम खांडेकर, यादव सर आदी लोक उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news, Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.